नमस्कार बालमित्र हो, आज आपण रक्षाबंधन या सणावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. रक्षाबंधन हा भारतातील एक लोकप्रिय सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येतो, म्हणून या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. रक्षाबंधन हा भाऊ व बहिणीच्या पवित्र नात्याचा सण आहे. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचे प्रेम हे पवित्र असते. रक्षा म्हणजे रक्षण, तर बंधन म्हणजे धागा. बहिणीच्या रक्षणासाठी बांधलेला धागा म्हणजेच रक्षाबंधन. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते, त्याच्या मनगटावर राखी बांधून त्याला मिठाई भरवते. भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी मनोमन प्रार्थना करते. भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. हा सण परिवारातील सर्व सदस्य एकत्र मिळून साजरा करतात. हा सण भावंडांना एकमेकांप्रती असलेल्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देतो. असा हा रक्षाबंधनाचा पवित्र सण मला खूप खूप आवडतो. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.